ANJANGAON SURJI तालुक्यातील रहिमापूर पोलीस ठाण्याअंतर्गत कापूसतळणी येथील फिर्यादी मृतक महिलेचा पती अविनाश सुधाकर दखने यांनी रहिमापूर चिंचोली पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानुसार मृतक रतिकाने 10 डिसेंबर रोजी आपल्या राहत्या घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मृतकाचा पती अविनाशने आपल्या पत्नी मृतक महिलेचा मोबाईल फोन बघितला असता त्या फोनवर DI या सेव्ह असलेल्या नावावरून मिस कॉल दिसून आले, ज्यात मृतक महिलेला तू बाहेर ये, मला तुला पाहायचे आहे आणि बरेच असे संदेश दिसले, ज्यात मृतक महिलेने नकार देऊन मी मरते असा संदेश दिसून आल्याने मृतकाच्या पतीने ट्रू कॉलरवर नंबरचा शोध घेतला असता तो मोबाईल नंबर कापूसतळणी येथीलच विक्रम अरुण मेश्राम याचा असल्याचे दिसून आले. यावरून 12 डिसेंबर रोजी मृतक महिलेचा पती अविनाश दखने यांनी पोलीस स्टेशन रहिमापूर येथे तक्रार दाखल करून माझ्या पत्नीच्या मृत्यूस विक्रम मेश्राम हाच जबाबदार असल्याचे म्हटले. यावरून रहिमापूर पोलिसांनी आरोपी मेश्राम याला अटक करून त्याच्या विरोधात भादवी 306 नुसार गुन्हा दाखल केला आहे. या गुन्ह्याचा तपास ठाणेदार सचिन इंगळे यांच्या मार्गदर्शनात API Motinge, Gajanan Shere, Ravindra Bahuria करीत आहेत.
कापूसतळणी येथील अविनाश दखने हे मिलिटरीमन आहेत. यांची पत्नी रतिका दखने हिला गावातील एक व्यक्ती ज्याचं नाव विक्रम अरुण मेश्राम याने व्हॉट्सअपवर मेसेज करून माझं तुझ्यावर प्रेम आहे, मला तुला भेटायची इच्छा आहे अशा पद्धतीचे मेसेज करून तिला तिचा मानसिक छळ केला होता आणि तिला त्याचा भेटण्याचा नकार असून सुद्धा त्याला म्हणजे तिच्या नकाराला न जुमानता त्याने तिला पुन्हा भेटण्यासाठी जबरदस्ती केली. त्याच्या त्या त्रासाला कंटाळून रितिका हिने तिच्या राहते घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये माननीय SDO साहेब यांनी सुद्धा भेट दिलेली आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये 306 कलम प्रमाणे गुन्हा आपण पोस्टला दाखल करून त्याचा तपास सध्या PSI Motinge करत आहेत आणि सध्या तपास सुरू आहे.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, ANJANGAON SURJI.